नमस्कार मंडळी, तर आमची सकाळ झालेली आहे. तर म्हटलं सकाळी सकाळी काय काम करावं, तर मग भाजीसाठी मी वालाच्या शेंगा निवडते. काय?
तेवढी रात्री केवायसी करून दिली त्यांची.
तर आंघोळ करून आलेली आहे आणि केस पुसत आहे. मंडळी, या चहा प्यायला. आमचा आता दुसरा टाईम आहे चहाचा. थंडीमुळे नुसता चहाच पिऊ वाटतोय. जेवण कमी आणि चहा जास्त. मध्ये खूपच गर्दी होती म्हणून आम्ही बराच वेळ थोडंसं थांबलो. खूप सगळं काम करावं लागतं. काय कुणाला वाटतं ह्याची लाईफ सुखी आहे, त्याची लाईफ सुखी आहे, पण तसं काही नसतं. सगळ्यांना काम करावंच लागतं. तर मंडळी, मी चहा बनवत आहे. संध्याकाळचा टाइम झालाय, तर मम्मी त्या पण शेतातून येत आहेत म्हणून पटकन चहा ठेवते. मग पटकन चहा प्यायला तयार होतात त्या आले की त्यांना चहा पाहिजे असतो. मंडळी, आमचं रात्रीचं जेवण चालू आहे. हा, सगळे जेवण करतायत आम्ही.
पप्पा काढून करतो.